तर दादा, तुला काय वाटतं, कुठला लुक धारण करावा मी? Cinematic look धारण करून सिनेमॅटिक वडापाव आता थोड्याच वेळात आपण खायचा, विषय हार्ड कर झाला. तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज निघालो मी Cinematic Look धारण करा, तर नवीन लुक धारण करा निघालो केश करतण्याच्या दुकानात.
अच्छा.
तर चला, कसा कसा विषय आपला होतो बघूया. तर जस्टच आपण घेतली आपली सस्ती मजबूत टिकाऊ 100 सीसीची प्लॅटिना गाडी, स्टार्टर मारायला वेट भुर. तर लवकरात लवकर जाऊन विषय हार्ड करून यायचा आपल्याला. तर चलो, कसा कसा विषय होतो आपला बघूया.
तो चलिए शुरू करते हैं.
तर फायनली अथक परिश्रम आणि 500 मीटर अंतराचा प्रवास करून, खडतर प्रवास, जीवघेणा प्रवास करत मी आलोय आमच्या सिनेमॅटिक दुकानामध्ये. तर दुकानाचं नाव आहे पवन जेंट्स पार्लर. केसांच्या ब्युटी पार्लरमध्ये एंट्री जस्ट आपली झालेली आहे. आणि दादाराव इथं कुक्यात चेहरा, दुकानाला मालक इथं बसलाय जस्ट. तर दादा, तुला काय वाटतं, कुठला लुक धारण करावा मी नवीन? जायच्या गावात येऊ गजनी कट मारला. 15 मिनिटात मी विसरलो तर पैसे बी देणार ना बरं का, विषय असा हार्ड होणार. त्यामुळे तू विचार कर, कुठला लुक मी धारण करावा असं तुला वाटतं. तू गजनी कट मारायला म्हणून मला गजनी कट मारायला लावू नकोस, कारण मी 15 मिनिटात विसरलो तर पेमेंट विसरतो पण संपला विषय बाबा. तर काय वाटतं तुला, एखादा छटछूट आपला लुक साधा सुद्धा धारण करावा आणि विषय हार्ड करावा असं वाटतं मला. तर चलो, काय वाटतं तुला बाबा?
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
एक ह्याचा एकच विषय, गजनी कट मार, संपला विषय. तर भाऊ आपल्याला म्हणतोय गजनी कट मार, मी म्हणतोय बारीक आपलं सगळं तुलतुत करून जावं. तर चलो, कसा कसा विषय होतो बघा. दादारावने आम्हाला सीट आत्ता जस्ट दिल्या आणि असा विषय आहे, कसा सिनेमॅटिक विषय, सिनेमॅटिक. तर लवकरच लुक धारण करतो. आणि तुम्हाला जर इथं जर याच असलं तर सांडगेवाडीच्या कॉर्नर इथं सर्व्हिस सेंटरपाशी शिवपार्वती मल्टीपर्पज हॉलच्या शेजारी पवन जेंट्स पार्लर, संपला विषय. एकदा येऊन जायला लागतंय. कसला पाहिजे तसला भिन्न भिन्न प्रकारचा लुक करून देतो दादा आपल्याला. कसं भावा, सोसल तसं सुट्टी नॉट. तर चलो, लुक धारण करतो, मग आपला पुढचा विषय बघू. चलो. तर फायनली Cinematic पद्धतीचा लुक आपला तयार झालेला आहे. दादारावने खतरनाक लुक आपला केलेला आहे आणि तडस करत आता गजनी कट मारलेला आहे त्यांनी. आणि मी आता विसरलो पैसे द्यायचं, आता हाय असं घरला जाणार. तर चला दादाराव, जाऊ का आम्ही? संपला विषय. तर संपला विषय. आता आम्ही जातो Cinematic पद्धतीने, संपला विषय. पैसा बिसा मागायला नाही, ती चेहऱ्यावरची टाकाई गेली पैसे मागायला म्हटलं ना. तर एक नंबर लुक झालाय, कसा विषय हार्ड झालाय भावानो. आणि आता 0 मिनिटात मी जाणार पलसात. आता केस कापून झालेली आपली. विषय गंभीर आहे बघा, आमचं नेतं पण आले ते कुक्या चेहरा, संपला विषय. तर सगळा विषय आपला टाकाटक झाला, Cinematic Look आपण धारण केलेला आहे. आणि थोड्याच वेळात मी जाणार पलसात. तर चलो, पुढचा विषय कसा कसा होतो बघूया. आणि दादारावनी पैसे काय आपलं द्यायचं नाही, त्या दादाराव <laughs> निवांत राहिले. आता चेहऱ्यावरची टाकाळी दादारावांच्या कमी झाल्या.
कसा आहे आईच्या गावात म्हणणार आले आय घातली बिन कामाचं पैसे पैसे नाही काय नाही, फुकटचं माझी गर्दी गेली निम्मी अर्धी इथली म्हणणार विषय हार्ड करून. तर दादाराव असं काय म्हणणार नाही, मनातल्या भावना फक्त तुम्हाला सांगितलं त्याच्या. तर असू दे, चलो दादाच्या भावना भावनाच्या.
दादाच्या भावना द्या.
तर जातो बाय, विषय गंभीर आहे आपला, विषय केस आपल्याला पैसे द्यायला त्याला विषय आपला.
काय विषय बाबा?
तर चलो.
A few moments later.
तर फायनली Cinematic Look धारण करून मी आलोय. मला लागलेलं बोका म्हणून जास्त शिवशक्ती वडापाव सेंटर तर वडापाव खायला. खमंग असा वास आल्यानंतर म्हटलं जरा वडापाव खाऊन जा. तर दादारावांनी जस्ट सोडली ती गरमागरम वड कसं तळायला लागली ती, हा बुलबुल मारायला लागली ती तेलातनं गच्च पैकी. तर दादाराव जरा बिझी आहेत आता. आता थोड्याच वेळात आपण वडापाव घ्यायचा आणि विषय गोल करायचा. तर टेस्ट इथली क्वालिटी असत्या, चमचमीत टेस्ट असत्या. आणि छोट्याकडे जाऊन जरा आपलं थोडंसं काम आहे ते थोडंसं काम मिटवायचं आणि घरला जायचं, संपला विषय. तर सिनेमॅटिक पद्धतीचा वडापाव आपल्याला आलेला आहे. तर वडापाव आपला आलेला आहे. आता गच्च खायचा आणि टच्च पैकी राहून निवांत पैकी घरला जायचं. जरा एक किरकोळ काम आहे छोट्या पैकी, ती पण जाऊन आपलं उरकायचं आणि मग आपला पुढचा विषय चालू करायचा. तर Cinematic Look धारण करून सिनेमॅटिक वडापाव आता थोड्याच वेळात आपण खायचा आणि विषय हार्ड करत जायचा. तर गरमागरम वडा ती हु हु तोंड बाजून निघलं, लय गरम वडापाव ती, सुट्टी नॉट पण चव पण क्वालिटी आहे तशी वडापावची, सुट्टी नॉट वडापावची तशी. छोटू भाईने आम्हाला पुन्हा एकदा नाराज केलेला आहे. आपला मालमत्ता छोटू भाईने आणलाच नाही हो. जाता जाता म्हटलं मालमत्ता घेऊन आपलं घरला जायचा विषय गोल करायचा. आणि प्रेम भैया पण इथं आली ती. आता ती कसा विषय सपला विषय. जर तुम्हाला कॉम्प्युटर घ्यायचा असला, प्रेम कॉम्प्युटर पलूस नवीन बस स्टँड शेजारी जायचं तिथं प्रेम कॉम्प्युटर म्हणलं की नेऊन दुकानात सोडते तुम्हाला, सपला विषय. आणि काय पाहिजे जिंदगीत. आणि तुम्हाला स्वस्त औषधं पाहिजे असली, जेनेरिक मेडिकल छोटू भैया यांचं तिथं याचं स्वस्तात मेडिकलमध्ये औषध घेऊन जावं. जर माझं नाव सांगितलं तर 5% एक्स्ट्रा डिस्काउंट तुम्हाला देणार छोटू भैया, सपला विषय. आणि काय पाहिजे देणार.
देणार भाऊ म्हणाल असेल, भाऊ म्हणाल तसं.
तर छोटू भैयाने जर नाराज केला मला, पण काय असू दे तेवढं चालायचं. थोड्या वेळाने येऊन मी माझं मटेरियल घेऊन जातो आणि थोड्या वेळाने येईल म्हणून सांगितले.
तो क्या नाचू मैं? <laughs>
तर फायनली अतिक परिश्रम आणि खडतर प्रवास करून सगळा विषय आपला गोल झालेला, Cinematic Look आपण धारण केलेला आहे. आणि आता मी आलोय घरला सगळं आवरून आपलं किरकोळ कार्यक्रम उरकून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि विषय हार्ड करून टाका. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो.